अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीत चोरीस गेलेले व गहाळ झालेले एकूण तेरा मोबाईल अंदाजे किंमत एक लाख पंचवीस हजार रुपयांचे सीईआयआर पोर्टलवरून शोध घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते परत करण्यात आलेत. पोलिसांच्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होते. वर्षभरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी स्वामी भक्तांची मोठी गर्दी झाली होती. अक्कलकोट येथे जिल्ह्यातून तर परजिल्ह्यातून देखील राज्यातून भाविक दर्शनाकरता येत असतात. सदर स्वामी भक्तांचे मोबाईल चोरी व गहाळ होण्याच्या अनेक तक्रारी दाखल होत होत्या. पोलीस खात्यानं शोध मोहीम राबवून सर्व मोबाईल हस्तगत केले. तक्रारदारामध्ये पुन्हा मोबाईल मिळाल्यानं आनंद व समाधान व्यक्त होतोय. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे आणि सायबर शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या मदतीनं चोरी व गहाळ झालेल्या एकूण तेरा मोबाईलपैकी अंदाजे किंमत एक लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल तक्रारदार यांस परत केलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, अक्कलकोट विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांचे सक्षम police constable Namdev Mane, police constable Pawar, cyber शाखा सोलापूर ग्रामीणकडील पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी काम पाहिलं. तक्रारदार यांना त्यांचे मोबाईल परत मिळाल्यानं तक्रारदार व स्वामी भक्त यांनी समाधान व्यक्त केलं. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.